मंगळग्रह सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार आदरणीय डॉक्टर दिगंबरजी महाले सर यांना त्यांच्या दीर्घकालीन सामाजिक सेवा व 32 वर्षाची निष्कलंक पत्रकारिता याबद्दल लंडन येथील ख्यातनाम केम्ब्रिज डिजिटल विद्यापीठाने PhD doctorate पदवी देऊन सन्मानित केले. त्याबद्दल पूज्य साने गुरुजी पतसंस्थेच्या श्री माऊली जय गजानन पॅनलच्या उमेदवारांनी डॉक्टर दिगंबर महाले सर यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले आहे. आदरणीय दिगंबर महाले सर यांनी सुद्धा सर्व श्री माऊली जय गजानन पॅनलच्या उमेदवारांसोबत चर्चा करून निवडणुकीत लाभाचे व मोलाचे असे मार्गदर्शन केले व सर्व उमेदवारांना यशस्वीतेसाठी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. पतसंस्थेच्या प्रत्येक सभासदाला केंद्रबिंदू मानून सभासदांच्या व संस्थेच्या हिताचे निर्णय घ्या आणि येणाऱ्या तुमच्या कार्यकाळात पतसंस्थेची उत्तमोत्तम प्रगती व